चला नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Kailas Sir Maths YouTube चॅनलमध्ये सर्व विद्यार्थ्यांचं मी पुन्हा एकदा स्वागत करतो. बघा विद्यार्थी मित्रांनो, दहावीची परीक्षा संपलेली आहे. पहिल्या पेपर पासून ते शेवटच्या पेपर पर्यंत आपण पूर्णपणे तुम्हाला गायडन्स केलं होतं, मार्गदर्शन केलं होतं, कोणकोणते प्रश्न I am P कोणकोणते नाही याचा सगळ्यांचा आपण अभ्यास केला होता. आता बघा विद्यार्थी मित्रांनो, आजचा आपला टॉपिक असा महत्वाचा आहे का तुमच्यासाठी मी आनंदाची बातमी घेऊन आलेली आहे. नव्याण्णव टक्के मुलांना माहीतच नाहीये का प्रकरण काय आहे आणि ज्यांना माहित आहे त्यांना नक्की काय बेस्ट ऑफ फाईव्ह म्हणजे काय हे अजिबात नक्की माहित नाही. तर त्याच्यामुळे विद्यार्थी मित्रांनो लक्षात घ्या, हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा मित्रांनो. प्रत्येक विद्यार्थ्याचे पाच, सहा किंवा सात टक्के, पाच ते सात टक्के तुमचे नक्की वाढणार, शंभर टक्के वाढणार मित्रांनो. बघा हा व्हिडिओ एकदा समजून घ्या. बघा काय आता बघा मित्रांनो, काय तर बेस्ट ऑफ फाईव्ह म्हणजे काय तो आपल्याला पहिल्यांदा समजून घ्यायचे आणि बेस्ट ऑफ फाईव्हचा दहावीच्या विद्यार्थ्यांना काय उपयोग होतो बघा. आता सध्या गेल्या वर्षी त्याच्या मागच्या वर्षी अशा आपण बघत आलोय का बेस्ट ऑफ फाईव्ह हा लागू करण्यात आलेला आहे, बरोबर आहे. बऱ्याच वर्ष वर्षापासून बेस्ट ऑफ फाईव्ह हा लागू करण्यात आलेला आहे. मग यामुळे याचा फायदा कोणाला होतो तर नक्कीच हा फायदा फक्त आणि फक्त विद्यार्थ्यांना होतो आणि त्यांच्या टक्केवारीमध्ये वाढ होते, बरोबर आहे मित्रांनो. यासाठी बेस्ट ऑफ फाईव्ह लागू करण्यात येतो. मग आता मार्च आपली पेपर झाले, फेब्रुवारी मार्चची आपली परीक्षा झालेली आहे. आता निकाल पण मित्रांनो लवकरच येणार आहे, कारण यंदाचा जर आपण बघितलं तुलना केली प्रत्येक वर्षापासून तर या वर्षी आपली परीक्षा लवकर सुरू झाली होती. त्याचं कारण असं आहे का आणि जेणेकरून ऍडमिशन प्रोसेससाठी आपल्याला वेळ लागू नये म्हणून आपल्याला काही लवकर निकाल भेटणार आहे. त्याची पण अपडेट मित्रांनो आपल्या चॅनलवरती देणार आहे. चला मित्रांनो डायरेक्टली आता बघूया काय. तर बघा मित्रांनो, का बेस्ट ऑफ फाईव्ह ने वाढणार टक्केवारी, सगळ्यात आनंदाची बातमी मित्रांनो लक्षात, प्रत्येक विद्यार्थ्यासाठी पाच ते सहा सात टक्के वाढणार म्हणजे वाढणार शंभर टक्के. बघा मित्रांनो, जर मित्रांनो तुम्हाला वाटत असेल का व्हिडिओमधून बघितल्यानंतर तुमची टक्केवारी वाढाव, तर जे विद्यार्थी आपल्या नवीन आलेले नवीन चॅनलवरती एकदा पहिल्यांदा आले ती सर्व विद्यार्थ्यांनी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो, कारण तुम्हाला रिझल्ट पर्यंत वेगवेगळ्या प्रकारच्या ज्या काही नोटिफिकेशन असेल ते तुम्हाला सगळं देणार आहे, कधी रिझल्ट लागेल कधी नाही, आणि तुमच्या फायदेशीर ज्या काही अपडेट असेल ते आपल्या चॅनलवरती तुम्हाला भेटून जाणार आहे. बघा मित्रांनो काय बेस्ट ऑफ फाईव्ह. आता बेस्ट ऑफ फाईव्ह काय आहे समजून घ्या. पहिलीच गोष्ट बघा, बेस्ट ऑफ फाईव्ह म्हणजे समजा एखादा विद्यार्थी आपण घेतला, एक्स वाय झेड एखादा विद्यार्थी घेतला, समजा अमोल घेतला, गणेश घेतला, सुनीता बिनिता काय असतील नसतील कोणी घेतलं एक्स वाय झेड. बघा मग त्या विद्यार्थ्याला समजा अशा प्रकारचे मार्क मिळाले आपल्याला. बघा काय, मराठीला नव्वद, हिंदीला पंच्याऐंशी, इंग्रजीला ऐंशी, गणिताला पंच्याहत्तर, विज्ञानला पंचावन्न, समाजशास्त्राला सत्तर असे मार्क मिळाले. मग आता या विद्यार्थ्याचे एकूण मार्क जर आपण काउंट केले तर किती होतात, चारशे पंचावन्न त्याचे मार्क होतात. मग या विद्यार्थ्याला एकूण मार्क चारशे पंचावन्न मिळाले. मग नॉर्मली आपण टक्केवारी कशी काढतो ते अगोदर बघूया आणि त्याच्यानंतर बेस्ट ऑफ फाईव्हचा उपयोग कसा करतात ते बघूया. बघा समजा आपण टक्केवारी काढताना सगळ्यात पहिले आपण काय करतो का मिळालेले गुण किती गुण आहेत बघा चारशे पंचावन्न. बघा किती आहे? चारशे पंचावन्न भागिले एकूण गुण. मग आता प्रत्येक पेपर आपला माहिती शंभर मार्काचा आहे, बरोबर आहे. भाग एक भाग दोन असे सगळे एकत्र केल्यानंतर वीस मार्क शाळेचे आणि तुम्हाला मिळालेले जे काय असतील तुम्हाला ऐंशी पैकी चाळीस चाळीसचे काय असेल ते, किंवा काही पेपर ऐंशीचे, बरोबर आहे, असे शंभरचे. मग आता किती पेपर झाले? एक दोन तीन चार पाच सहा, किंवा आपल्याला डायरेक्ट माहिती पाहिजे की आपले सहा एकूण पेपर असतात मुख्य पेपर, बरोबर आहे. म्हणजे किती सहा म्हणजे किती झाले ते सहाशे झाले. आणि टक्केवारी काढायचे म्हणून आपण काय करतो मित्रांनो, तर शंभरने त्याला गुणत असतो, बरोबर आहे. नॉर्मली हा शून्य कट झाला, हा शून्य कट झाला, हा शून्य कट झाला, राहिला काय चारशे पंचावन्न भागिले सहा, बरोबर आहे. मग समजा इकडे भाग देऊन बघा, काय करा चारशे पंचावन्न ला सहा ने भाग देऊन टाका, बरोबर आहे. सहा सहा छत्तीस, सहा सकोन बेचाळीस, बरोबर आहे. सहा आठ अठ्ठेचाळीस मोठा होतो म्हणून आपण छोटा घेतला. मग पाच मधून दोन गेले तीन, चारातून चार गेला शून्य, इकडचा पाच. पुन्हा बघा सहा सहा छत्तीस होतो, मोठा होतो म्हणून आपण काय घेणार तर कमी घेणार, मग सहा पंचे तीस, बरोबर आहे. पाचातून शून्य गेला पाच, तीन तीन शून्य पाच शून्य, बरोबर आहे. मग आता किती आला पस्तीस मधून तीस गेले पाच उरला. मग आता आपण काय घेणार सहा आणि पाच ला भाग जात नाही, मग इकडे शून्य आणि इकडे येणार आपला दशांश चिन्ह. मग पुढे काय सहा आठी अठ्ठेचाळीस, बरोबर आहे. याच्यातून पन्नास मधून अठ्ठेचाळीस गेले किती उरले दोन उरले, बरोबर आहे. पुन्हा आता काय करणार आपण दशांश चिन्ह घेणार, पुन्हा काय सायत्रिक अठरा आणि इकडे उरला दोन, बरोबर आहे. पुन्हा तीन तीन चालू होणार आहे. म्हणजे या विद्यार्थ्याला किती टक्केवारी मिळाली बघा मित्रांनो, पंच्याहत्तर पॉईंट त्र्याऐंशी किंवा आठ तीन टक्केवारी या विद्यार्थ्याला मिळाली. पण लक्षात घ्या ही टक्केवारी त्याची काउंट केली जात नाही, अजिबात काउंट केली जात नाही. जी टक्केवारी असणार आहे या टक्केवारीमध्ये सहा किंवा सात टक्के, पाच सहा सात टक्के जास्तच त्याला मिळणार आहेत. समजते ते कसं आता नीट समजून घेऊया. बघा काय आपल्याला दिसतं याच्यामध्ये का दिलेले जे तुमचे एकूण सहा विषय ती सहा विषयापैकी मित्रांनो लक्षात घ्या, ज्या विषयाला तुम्हाला कमी मार्क असतात, सगळ्यात कमी लोवेस्ट मार्क असतात, ते मार्क काउंट करत नाही. बघा आता नव्वद, पंच्याऐंशी, ऐंशी, पंच्याहत्तर, विज्ञानला पंचावन्न, समाजशास्त्र सत्तर. मग या विद्यार्थ्याला सगळ्यात जास्त कमी कुठे मार्क मिळाले तर विज्ञानला. कुठे मिळाले? विज्ञानला. मग अशा वेळी काय करतात का या सगळ्यांमध्ये विज्ञानचे मार्क पकडत नाही. काय याच्यामध्ये विज्ञानचे मार्क त्याच्यामध्ये काउंट करत नाही. मग विज्ञानला किती मार्क आहे? पंचावन्न मार्क आहे, बरोबर आहे. मग बाकीच्यांचे आपण जर काउंट केला आपण काय, किंवा बघा सगळ्यांची बेरीज चारशे पंचावन्न आलते, हे पंचावन्न काढले म्हणजे किती उरले? चारशे उरले. किंवा या सगळ्यांची बेरीज केली नव्वद, पंच्याऐंशी, ऐंशी, पंच्याहत्तर आणि सत्तर, तर आपल्याला बेरीज किती भेटणार आहे? चारशे भेटणार. बघा मित्रांनो किती भेटणार आहे? चारशे भेटणार आहे आपल्याला.
बरोबर आहे. काय करायचं का सगळ्यात जास्त कमी ज्या विषयाला मार्क आहे ते काउंट करायचे नाही. मग नव्वद हे पंच्याऐंशी ऐंशी पंच्याहत्तर सत्तर याची बेरीज केली आपल्याला भेटतो चारशे. मग चारशे भागिले सहाशे घ्यायचं का? अजिबात नाही घ्यायचं. किती घ्यायचं मित्रांनो? पाचशे घ्यायचे, कारण आपण हा विषय सोडून दिलेला आहे, याला काउंट करायचा नाही. मग राहिले एक दोन तीन चार आणि पाच. एक एक आपला पेपर हा असतो, विषय असतो शंभर मार्काला, पाचशे झाले पाचशे, म्हणून भागिले किती घेणार? पाचशे घेणार. आणि टक्केवारी काढायची म्हणून किती घेणार आपण? शंभर घेणार. मग काय करणार पुढे? एक शून्य कट, एक शून्य कट, हा शून्य कट, एक शून्य कट, मग चारशे भागिले पाच, बरोबर आहे. काय करायचं, यांनी याला भाग द्यायचा, मग आठा पंचे चाळीस आणि वरचा उरला शून्य, म्हणजे त्या विद्यार्थ्याला टक्केवारी मिळाली मित्रांनो ऐंशी टक्के. किती टक्के मिळाले मित्रांनो त्याला? ऐंशी टक्के मिळाले. आणि यालाच म्हणतात मित्रांनो बेस्ट ऑफ फाईव्ह. याला काय म्हणतात? बेस्ट ऑफ फाईव्ह म्हणतात. का जे बेस्ट विषय तुमचे असणार, सगळ्यात जास्त मार्क मिळालेले ते पाच विषय असणार, पाच विषयाची टोटल करायची आणि त्याला भागिले पाच द्यायची, हे झाले तुमची एकूण टक्केवारी. काय झाले मित्रांनो तुमची ही एकूण टक्केवारी झाले. म्हणजे या विद्यार्थ्याला पंच्याहत्तर पॉईंट आठ तीन इतके ओरिजिनल त्याचे टक्के होते, पण त्याला मिळणार किती? ऐंशी टक्के मिळणार. आणि एक एक टक्क्याला किती महत्व आहे हे ऍडमिशनच्या प्रोसेसला तुम्हाला कळून जाणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, ही सगळ्यात महत्वाची आनंदाची तुमच्यासाठी बातमी आहे, ही समजून घ्या. आणि नक्कीच जे काय आपलं आहे कमेंट करा नक्की मला का व्हिडिओ कसा आवडला, आणि प्रयत्न करा का चांगला भविष्यामध्ये चांगला अभ्यास करायचा आणि जेणेकरून भविष्यामध्ये चांगलं उज्ज्वल मिळवण्यासाठी मित्रांनो आपण एक ऑनलाईन गायडन्स सेशन घेऊन येणार लवकरच. त्या ऑनलाईन सेशनमध्ये नक्कीच आपल्या चॅनलला व्हिजिट द्या, सबस्क्राईब करून घ्या, नोटिफिकेशन बेलवरती क्लिक करा लगेच, जेणेकरून तुम्हाला नोटिफिकेशन पडेल आणि त्याच्यावरती आपण ऑनलाईन मध्ये तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तर मी देणार आहे. आपल्या विद्यार्थ्यांसाठी सर्वांसाठी आनंदाच्या ज्या काही बातम्या असतील, रिझल्टच्या अपडेट असतील, जे काही नोटिफिकेशन असेल, अपडेट अपडेट असेल, सर्व तुम्हाला आपल्या युट्यूब चॅनलवरती बघायला मिळणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो आपल्या चॅनलला पुन्हा एकदा सबस्क्राईब करा आणि तुमची टक्केवारी वाढायची असेल, तुम्हाला पाहिजे असेल तर नक्की एकदा व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट करा. भेटूया आता विद्यार्थी मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये.